ठीक आहे, हे बघा.
वाव,
मी कुठे
छान आहे ना? तर गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता आम्ही चाललेलो आहोत घरी, पण आम्ही उद्या जाणार आहोत घरी. तर हा परतीचा प्रवास आहे. तर आता आम्ही इथून इथे फाट्या म्हणजे स्थापना फाट्यावरती जाऊ. तिथून आम्हाला नऊची बस आहे, मग तिथून आम्ही वाड्याला जाऊ आणि मग वाड्यावरून आम्ही भिवंडी ना जाईल, हां अनगाव, हां तर भिवंडी भिवंडी बस लागेल.
अनगावला जाऊ, दुगाड फाट्यावर जायचंय थोडं, तिथून मग.
त्या भिवंडी बसमध्ये बसून मग आम्ही दुगाड फाट्याला उत उतरू, कारण तिथे आम्हाला मसाले घ्यायचे आहेत. तर म्हणजे खडा मसाला आहे, पण लाल तिखट, गरम मसाला आणि मिरच्या घ्यायच्यात आम्हाला. तर तिथे उत उच म्हणजे उतरून आम्ही मसाले घेऊ आणि मग तिथून थोडं पुढे बघू बस किंवा डुगडुगी असेल तर डुगडुगीने आम्ही मावशीकडे जाणार आहोत. तर मी खूप दिवसानंतर मावशीकडे चाललेली आहे, असं आहे. मग तिथे एक रात्र काढू आम्ही आणि मग उद्या दुपारी आम्ही मग घरी निघू. तर हा सगळा आजचा असा प्रवास असणार आहे. आणि इथे दुगाड फाट्यावरती मसाल्यांची खूप मोठी मोठी अशी दुकानं आहेत आणि खूप जणं तिथूनच मसाले घेतात. तर आता हा सगळं आज आणि उद्या हा दोन दिवस हा सगळा परतीचा प्रवास असणार आहे. आणि मी तुम्हाला माझ्या मावशीचं घरसुद्धा दाखवेल. मावशीचं घर पण खूप सुंदर आहे, मो असंच मोठं आहे, छान आहे. पण आता खूप चेंज, आता खूप बदल झाले असे, कारण मी खूप वर्षानंतर मावशीकडे चालले. सो या सगळ्या गोष्टी आता आम्ही निघतो.
Bye bye.
Good morning बोल ज्ञानेश, विसरलास तू.
Good morning, hi, bye.
Good morning, hi.
चला आता आता आम्ही निघतो. तर इथे ही ट्रॉली बॅग आहे, आईकडे ही बॅग आहे, बॅग आहे.
बंद कर.
<laughs>
आम्ही मला उत्तर दाबायचं नाही, मध्ये दाबायचं आहे मग.
अरे ऐक ना, दादा दीदी बरोबर खेळ ना.
हा
हो मस्त खेळ, मग उद्या दुपारी निघू आपण.
का?
Done done. अरे मग दादा दीदी बरोबर खेळशील की नाही तू?
हा मम्मी, मला उत्तर पण दाबायचं जातात.
मग चला. नाही रे बाळा, तुझा कराटे क्लास नाही.
तुला घाण पण समजत नाही काय रे घाणेरड्या?
तर आता आम्ही बस वाडा बस स्टँडवरती उतरलेलो आहोत. आई आतमध्ये बस स्टँडवरती बसलेली आहे. मी आणि ज्ञानेश आम्ही चाललेलो आहोत, कारण आता आम्ही मावशीकडे चाललेलो आहोत. तर जाताना काहीतरी खाऊन यायलाच पाहिजे, म्हणून त्यासाठी आम्ही बाहेर पडलेलो आहोत. तर इथे मी वडापाव, पट्टी समोसा, जिलेबी, ढोकळा हे घेतलेला आहे. तर आता हे सगळं खाऊ घेऊन मी पुन्हा बस स्टँडवरती आलेली आहे आणि या पिशवीमध्ये सगळं खाऊ मी ठेवून घेतलेलं आहे. आणि इकडे आईला मावशी भेटलेली आहे बस स्टँडवरती. तर त्या दोघींच्या गप्पा गोष्टी चालू आहेत. तर आणि इथे आम्ही बसची वाट बघतो आहे आता. आता आम्ही वाडा बस स्टँडवरती आहोत. खरं म्हणजे तुम्ही ते बघू शकता की ना एक पिशवी आहे, एक ट्रॉली आहे कपड्यांची आणि एक खाऊची पिशवी पण आहे. आता आम्ही खाऊ पण घेतो, आता आम्ही मावशीकडे थांबणार आहोत. तर दुगड फाट्याला आम्हाला मसाला घ्यायचा आहे. तर विचार करतो की आधी मावशीकडे जाऊ, मावशीकडे बॅगा ठेवू आणि मग त्यानंतर मग हां ना हां मग आम्ही तिथून, कारण तिथून ना दुगड फाटा जवळ आहे, कारण एवढी सगळी ट्रॉली खाली उतरवायची, परत मसाले घ्यायचे, कारण मसाले घेऊ ना आम्ही तर मसाले मिरच्या तर त्याच्या जवळजवळ एक पिशवी असेल ना, एक हां एक दोन पिशव्या असते.
पुन्हा येऊ आम्ही इकडे दुगार फाट्यावर. हैराणी होईल जास्त.
एवढं सगळं सामान नाही हलवता येणार. आधी मावशीकडे उतरू आणि नंतर मग दुगाड फाट्याला जाऊ ना.
हा,
तर आधी मावशीकडे नाश्ता वगैरे करून नंतर मग दुगाड फाट्याला.
कारण दुगाड नाही जास्त.
हा ना.
हा.
आणि ना ज्ञानेश खूप घाबरलाय. हा बघा इथे.
हा, इथे कुत्रा आहे ना, ज्ञानेश या कुत्र्याला घाबरतो. तर आम्ही इथे भिवंडीला जी बस जाते त्या बसमध्ये बसलेलो आहोत. ही बस अनगावला थांबेल, आम्ही अनगावला उतरू. तर आता आम्ही अनगावला उतरलो आहे. हा मावशीचं घर. आता मी बघा,
तो मांजरा आली.
ओळखलं का रे? कोण <laughs> लपून बसले हो? ज्ञानेश, ओळखलं का रे? कोण आहे रे?
तो गाडीत गाडीत मला बोलतो, कधी बोलतो येते, बोलतो दादा दिदीचे गाव.
दादा दीदी.
हो का, वाड्यात आणलंय.
हा, वाड्याचा पट्टी समोर.
हा, तुम्हाला इकडे ते इकडे मला हे माहिती नाही ना, लक्षात. तुझ्या आईला फोन केला होता. काय सांग तुझा तू पण तुम्हाला नको सांगू, तुम्हाला नको सांगू, ती बोलली होती तिला. तुला कंटाळा आला आहे ना, चल बदलापूरला आता मी एकटा नाही आणला.
घाबरते.
हे बघ, आज तुला नाही या बघ.
तर आता आम्ही नाश्ता वगैरे केलाय. ज्ञानेश आतमध्ये खेळतोय दादा दीदी बरोबर. तर तेच आहे. आता आम्ही चाललोय दुगाड फाटा नाही, दुगाड फाट्याला चाललो मसाला आणायला.
हो, तुला
बघू कसा भेटतो काय.
ऊन वाढलं, आपण बोलतो बाहेर नका जाऊ, थोडासा आता ऊन नाही बाहेर पडला, ऊन लागतं, जास्त ऊन लागतं. ते अंगावर येते हल्ली.
तर आम्ही आता इथे <clears throat> दुगाड फाट्याला आलोय. तर नेहमी आई इथूनच मसाला घेते ना.
आम्ही दरवर्षी इथनच घेते, छान असतो.
आणि इथे खूप सारी दुकानं आहेत. ह्या लाईनला पूर्ण मसाल्याची दुकानं आहेत. इकडे पण आहे, पण हा खूप मोठा दुकान आहे. आणि काय याचं नाव तुम्ही बघू शकता, तुम्हाला मी नाव पण दाखवेन.
लोअर बेमल सलमान.
हा, आणि ह्या दुकानामध्ये बाहेरून लोक येतात मसाला घ्यायला आणि इथे तुम्हाला सगळ्या प्रकारचे मसाले भेटतील. आणि आई दरवर्षी इथूनच मसाला घेते ना.
मी दरवर्षी माझा दोन दोन वर्षात असतो तसं मसाला. आता तू बघितलं ना, गेल्या गेल्या वर्षीचा मसाला.
आणि हा, आणि आई दरवर्षी मसाला स्वतः घेते आणि नंतर मला देते. असं पण मी फर्स्ट टाइम या दुकानामध्ये आले आईच्या जोडीत. आता बघू आपण जर आतमध्ये जाऊन भाव काढू कसं काय वगैरे ते बघूया. तरी शंकेश्वरी मिरची आम्ही इथेही <clears throat> दोन किलो नाही तर ही मिरची दोन किलो घेतोय शंकेश्वरी. तर बिर्याणी मसाला करण्यासाठी ही मिरची घेतोय.
भेंड्या पण
दोनशे रुपये
दोनशे रुपये ना. तर इथे आम्ही काश्मीरी लाल तिखट मिरची घेतलेली आहे.
अनार, मैंगो,
ही दो दीड किलो घेतलेली आहे, दीड किलो आहे.
और बिल ठेवणार.
त्यानंतर इथे दोन किलो धने घेतले.
अरे या एकीकडे तीन पाकिट द्या.
हा दाखव ना.
ब्रश, दात घासने का ब्रश,
तर हा आगरी मसाला घेतला आहे एक किलो आणि हा पाव किलो खडा मसाला,
शैम्पू मेरा लिए, मेरा लिए, मेरा नहीं लाया था मैंने. हार्पिक आला गोट, हार्पिक आला गोट,
तीनशे रुपये.
हा गरम मसाला करण्यासाठी हा ना.
हा गरम मसाला, धणे.
झाड़ू, पराठा
आणि हा जो आगरी मसाला आहे तर हा तीनशे रुपये किलो आहे ना आई?
और
हा.
हा आगरी मसाला तीनशे रुपये किलो आहे. तर एक किलो आईने घेतला, एक किलो मी घेतलाय असं आहे.
अरे लिख रहा हूँ मैं, क्या बना रहा हूँ. और इमली,
तर हा सगळा गरम मसाला आहे, मसाला आणि मिरची.
वो सब लिख लिया. इमली, गुड़.
तर आता आम्ही मसाले घेतले नाही
हो, आता मसाला घेतले, मिरची घेतली, मसाला घेतलाय रेडीमेड, गरम मसाला घेतलाय.
हा ना. हां हां बिर्याणी मसाले, बिर्याणी मसाला करण्यासाठी खडा मसाला घेतलाय, मिरच्या घेतल्या आणि गरम मसाला करण्यासाठी धणे आणि खडा मसाला घेतलाय आणि रेग्युलर वापरासाठी लाल तिखट घेतले.
हा हा घेतलाय.
तर फायनली आम्ही मसाला घेतला, तर चाललोय घरी. आता रस्ता क्रा त्या साईडला रस्ता क्रॉस करू आणि समोर एक थंडाचं दुकान आहे, तिथून काहीतरी कोल्ड्रिंक घेऊन पिऊ आता, कारण बाहेर ऊन खूप आहे. तर चला आता डायरेक्ट घरी जाऊया आता. तर या स्टिंग प्यायला आम्ही स्टिंग पितोय. खूप ऊन आहे बाहेर. तर अजून म्हणजे डुगडुगी यायला अजून खूप उशीर आहे, तोपर्यंत स्टिंग पितो. आई कसं वाटलं स्टिंग पी?
मस्त वाटतंय.
एनर्जी येते स्टिंग पिल्यानंतर. इथे ज्ञानेश असतं ना तर
तर उलट थंड पिण्यापेक्षा स्टिंग चांगली असते, छान वाटते.
इथे ज्ञानेश पाहिजे होता, त्यांनी पण पिली असते स्टिंग.
बाई बाई पटपट पिया बस आधी.
हो, मग ते चैत्र महिन्यात
तुम्ही बघू शकता ही माझी मावशी आहे. मावशी कशी आहेस? <laughs>
मी व्हिडिओ करायला घेतलाय माझा. मावशी कशी, मावशी बरीच आहे. ते आमचा काय मोडक्या तोडक्या घराचा व्हिडिओ काढते.
तर आहे ना काय नाही मावशी, उलट असं तुला जुना घर तो जुना ते सोनं असं
जुन्या घर आहे आमचं.
जुन्या घरालाच जास्त ला- हे असतं, महत्व असतंय.
असतं. तर ना मी जेव्हा लहान होती ना जेव्हा आणि जेव्हा मला सुट्टी पडायची मी नेहमी मावशीकडे यायची अनगावला ना मावशी.
हो ना.
आणि ही विप्रा आहे.
ही दातारी.
काय ते काय लावलं विप्रा तू?
हे बघा तिकडे.
नाही तर बंद तरी कर.
वहिनी किती भांडी घासते बघ जा. पेपर पेपर चेक करते तर भांडी घासते.
वहिनी कशी आहे?
ए, ते काय ब- हे काय केलं तू?
ही माझी वहिनी आहे. हाय.
जाम मारीन बघ.
आणि बाकी बाकी दादा ऑफिसला गेला ना, हां, तर दादा संध्याकाळी येणार आहे. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा आवडला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye. खाणार आहे का तू?
चांगलं वाटते रे,
काय बोलतात तिला?
छान वाटते. धर, हे घे.
इलायची चिंच.
अय नाही ना बघितले.
हे खाशील घे ना, तुझ्यासाठी पण घेते मी. मग आईस्क्रीम खाशील ना?
बैठू बघा.
हे रबडी ना आंटी,
याच्यात नका टाकू, ह्याच्यात नका टाकू, कसं ते याच्यात नका टाकू.
त्याच्यात तुला नको टुटी फ्रुटी नको, उसमें नहीं चाहिए.
का ना.
हो ना, कसं झालं?
मानसीनी मा घाली ती अगं आठ दिवस आंघोळ करीत का थांब काय बोलते ती?
काय नाही
आई ऐ इकडे बघ, कसा झाला सांग.
नमाजीला जाते ती. जुम्मा, तू जुम्मा केलाय?
इकडे बघ आई, कसा झाला सांग. हा
अगं जा जा ना.
केलास का? टेस्टी आहे, मस्त लागते.
टेस्टी आहे का?
असत्यान तुला जा.
कुठे गेला ज्ञानेश? कसा लागलाय? सगळे नाचतात.
मनीषा विचार, मनीषाला, मनीषा मस्त सांगेल तुला.
खूप छान झालाय. हा फालुदा आहे ना, मी मावशीकडे यायची ना तेव्हा तेव्हा बापूजी मागवायचे ना.
मला गरम पक्का झालेली साडी हातरायला आंघोळ्या करायचे आहेत.
<laughs>
हे याले आंघोळ करते नानूला.
थांब ज्ञानेश, ज्ञानेश थांब थांब.
काय बोलते ते कोण कोणी कोणी आंघोळ केल्या?
आंघोळ मी
ही नाही, ही नाही करणार.
आंघोळ अगं इकडं कुठं करणार आहे तुम्ही?
मी खाऊ? मी खाते. हा
हा
छान आहे ना?
काय आलाय?
कुठे जायचं, कुठे जायचं, होल जायचं, कुठे जायचं होल? आता तर संध्याकाळ झाली, आता तर संध्याकाळ झाली ना, हो ना, हो ना. मग होल जायचं? हं? कुठे जायचं? कोणच नाही खेळायला, सगळे क्लासला गेले. आमची बापू एकटीच आली घरी. हा एकटीच आली घरी. हा हम्म. मम्मी काय करते? मम्मी काम करते. चला मम्मी काम करते.